पेड येथे जनावरे धुताना 65 वर्षीय शेतकऱ्याचा पाण्यात बुडून मृत्यू. तासगाव तालुक्यातील पेड वाणीमळा येथील मारुती रामू माळी वय 65 यांच्या ओढ्यातील पाण्याच्या प्रवाहात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ही घटना दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5च्या सुमारास तासगाव पोलीस स्टेशन हद्दीत पेड कापूरवेडा घोड्याच्या पाण्याजवळ घडली. मारुती माळी हे जनावरे धुण्यासाठी ओढ्याकाठी गेले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ते प्रवाहात अडकले व बुडाले. ही घटना प्रथम गावातील एका महिलेला दिसली. तिने तात्काळ गावकऱ्यांना व पोलीस पाटलांना माहिती दिली. नंतर तासगाव पोलीस ठाण्याला कळवण्यात आले. घटनास्थळी तासगाव पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक दाखल झाले. पहिल्या दिवशी म्हणजेच 1 ऑक्टोबर रोजी अंधार पडल्याने शोधमोहीम थांबवण्यात आली होती. आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 9च्या सुमारास पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आले. जवळपास 2 तासाच्या प्रयत्नानंतर पथकाने मृतदेह ओढ्यातून बाहेर काढला. त्यानंतर मृतदेह आपत्कालीन पथकाच्या रुग्णवाहिकेतून ग्रामीण रुग्णालय तासगाव येथे वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. या रेस्क्यू मोहिमेत जिल्हा आपत्ती व्यवस्थापन स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, अमीर नदाफ, आकाश कोलप आदींनी विशेष परिश्रम घेतले. पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहेत.